लक्ष द्या कुणाची बघितली जाणार नाही समोरच्याकडे येऊ नका तिथं जावा निकाल द्या गडी क्रमांक अकराचा निकाल क्रमांक अकराचा निकाल आहे तास क्रमांक दोन वर धावली गाडी श्रीनाथ साहेबला समोरचे तुम्हाला कुणा अंकुरण आणखी तर या गाडीचा नंबर करायला विजय बैलगाडी मालकाचा विठ्ठलनाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली बैलगाडी शौकिनांची इच्छा होती की आणि